बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष आपल्याला येत्या दहा जानेवारी रोजी नांदेड जिल्ह्यामधल्या लोहा तालुक्यातील माळेगाव यात्रेमध्ये ऐकू येणार आहे. दक्षिण भारतातील सर्वात महत्वाची आणि सर्वात मोठी ही यात्रा आहे. या यात्रेची जय्यत तयारी नांदेड जिल्हा प्रशासनाने पूर्ण केली आहे. या यात्रेमध्ये जवळपास देशभरातील वीस ते पंचवीस लाख भाविक येणार आहे, अशी माहिती ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांनी दिलेली आहे. राजस्थानमधील पुष्करच्या यात्रेनंतर दक्षिण भारतातील ही सर्वात मोठी अशी यात्रा आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या दिशा मार्गदर्शनामध्ये ही यात्रा पार पडणार आहे. या यात्रेचं जबरदस्त असं नियोजन करण्यात आलेलं आहे. या यात्रेमध्ये जवळपास सोळा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून भक्तांच्या प्रत्येक हालचालीवर नियंत्रण राहणार आहे. या यात्रेमध्ये जिल्हा प्रशासनाने प्रत्येक पायाभूत सुविधाची व्यवस्था केली असून यात्रेची जय्यत तयारी केली आहे.
खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये दहा जानेवारी दोन हजार चोवीसला यात्रा आहे. भव्यदिव्य अशी यात्रा भरणार आहे. त्या यात्रेच्या नियोजनासंदर्भात आज कमीत कमी चार ते पाच बैठका झाल्या आत्तापर्यंत. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, आमदार साहेब आणि शिव मॅडम आणि कलेक्टर साहेब यांनी ही बैठका माळेगावला इथं वैयक्तिक येऊन बैठका घेतल्या सगळ्यांनी. आणि ह्या बैठकीमध्ये जे आपलं नियोजन राहते, आमच्या स्थानिक ग्रामपंचायत असो, यात्रा ही जिल्हा परिषद, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या तिन्हीच्या संयुक्त विद्यमाने यात्रा ही भरवली जाते आणि नियोजन असते. ही यात्रा नियोजनाच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा होता किंवा गेल्या वर्षी ज्या आपल्या यात्राच्या ज्या त्रुटी आहेत त्या पूर्ण भरून काढून यावर्षी आपल्याला यात्रा कशी भव्य दिव्य करता येईल या संदर्भात आम्ही ते पूर्ण नियोजन लावलेलं आहे. मग त्याच्यात नांदेड जिल्ह्याचे शिव मॅडम असो, मिनल करनवाल यांनी पूर्ण विशेष लक्ष या नांदेड जिल्ह्याच्या या यात्रेला दिलेलं आहे. त्यामुळं आपण आता भविष्यात यात्रा ज्या पाठीमागे झाल्या त्याच्यापेक्षा आपलं ही यात्रा मोठी कशा पद्धतीने होईल, व्याड यात्रेचा व्याप कसा वाढेल, यात्रेचे भव्य दिव्यता कशी वाढेल आणि कमी चुका होऊन ह्या सगळ्या गोष्टी कशा होतील ह्या संदर्भात आम्ही पूर्ण नियोजन लावले. मग ग्रामपंचायतनं आम्ही सरपंचांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत शिव मॅडमकडं, मग लाईटचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो किंवा ह्या पाण्याचा प्रश्न, ह्या तिन्ही संदर्भात त्यांनी पूर्ण आम्हाला लक्ष दिलेलं आहे. दरवर्षी आपण पाहतो यात्रेच्या नियोजन नियोजनासंदर्भात यात्रा जवळ आली की आठ दिवसांमध्ये आम्ही सगळे नियोजन लागते आणि करतात, पण यावर्षी तसं झालं नाही. यात्रा ही सहा महिने अगोदरच असताना शिव मॅडमने पहिली बैठक रेस्ट हाऊसला घेतली आणि पूर्ण विशेष लक्ष दिलं. मग पाण्याचा प्रश्न जर आपण पाहिलं तर पाण्यात पालखीच्या आदल्या दिवशी चेक दिला जातो लाईटचा आणि पाणी तिथं चालू केलं जातं, पण यावर्षी एक महिना अगोदर मॅडमनं चेक दिलेला आहे लाईट बिलांचा आणि आज पा फिल्टरचं पाणी माळेगावला एक महिना झाला अगोदर चालू झालेला आहे. पूर्ण यात्रा परिसर माळेगाव यात्रेमध्ये पूर्ण टोटल झालेला आहे. आम्ही विशेष म्हणजे यात्रा दरवर्षी वाढत चाललेले आहे, भव्यदिव्य होत चालले, वाढत चाललेले आहे. त्याच्यामुळं मॅडमकडे आम्ही तीस पोलची मागणी केली, म्हणजे त्या यात्रा अंधारात राहू नये या संदर्भात. मग त्यामुळं मॅडमना तीस पोलची मागणी करून तीस पोल मंजूर करून आम्हाला दिलेले आहेत. आज तीस पोल लागलेले आहेत पूर्ण टोटल ज्या ठिकाणी लागायचे आहे. विशेष म्हणजे आता रस्त्याची जी मागणी होती किंवा अंडगा बायपास, अंडगा बाळूमामाच्या मंदिरापासून पेट्रोल पंपापाशी हा एक महत्त्वाचा रस्ता आम्ही पूर्ण ग्रामपंचायतीनं मागणी केली होती, सरपंचांनी मागणी केली होती, मॅडमनं एका शब्दात ती पूर्ण मंजूर केलेला आहे. आणि आज तो भव्य दिव्य रस्ता म्हणजे रस्ता ग यात्रेला बायपास, मग त्याचा अंडगा, गौंडगाव, लिंबोटी, घोटका, डोंगरगाव ह्या सगळ्या रस्त्याला गावातून यात्रेतून न जाता बायपास पूर्ण केलेला आहे. म्हणजे यात्रा जर यात्रा काळामध्ये गावात जर अतिप्रसंग काही घडला तर बायपासनं लवकर दवाखान्यात जाता यावं म्हणून ते आपण तो रस्ता केलेला आहे. आणि तो भव्य दिव्य चाळीस फुटाचा रस्ता तो चालू आहे.
यात्रेकरूंसाठी काय सुविधा आहे?
हे यात्रेकरूसाठी चालू आहे, पाण्याची लाईटची सुविधा सगळ्या. यावर्षी विशेष म्हणजे आम्ही यात्रेमध्ये अनुचित प्रकार काही घडू नये आणि महिला मंडळाच्या काही विविध ह्या अनुचित प्रकार घडू नये, पा चोऱ्या होऊ नये यासाठी आम्ही सोळा सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचं मॅडमनं मंजूर केलेलं आहे, दिलेलं आहे आणि ते पॉईंट पण ठरलेले आहेत. आम्ही काही दिवसामध्ये ते सी सी टी व्ही काम लावणार आहे. त्यानंतर यात्रा परिसरात एक तीर्थकुंड आहे, तलाव आहे, त्या तलावाच्या आजूबाजूला पूर्ण लायटिंग म्हणजे लाईटचे पोल लावून आणि प पायऱ्या बनवून तिथे एक सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे, तिथं चालू आहे सध्या. त्यानंतर यात्रा काळामध्ये जी घाण होते, मग कचरा जे कचरा होतो ते कचरा काढण्यासाठी आम्ही घंटागाडी दिवस आणि रात्र दोन टाईम, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम पूर्ण यात्रेमध्ये ती घंटागाडी फिरण्याचं ते नियोजन मॅडमने केलेलं आहे, आम्ही ते लावलेलं आहे पूर्ण. आणि आत्तापर्यंत पहा यात्रा अजून दहा दिवस बाकी आहे, त्या दहा दिवसाच्या अगोदरच पूर्ण मैदान तयार झालेलं आहे. कुस्ती मैदान असो, पशुप्रदर्शन मैदान असो, हे पूर्ण तयार झालेले आहेत. म्हणजे यात्रा पहिलं होतं यात्राच्या पिरियडमध्येच हे कामं चालू होते, पण नाही असं झालं. यावर्षी विशेष लक्ष सगळ्यांचं असल्यामुळं त्याच्यामुळं सगळ्यांची मेहनत, सर्व विभाग प्रमुखाची मेहनत, त्याच्यामुळं यावर्षी सगळ्यात अगोदर कामं झाले.
अंदाजे यात्रेकरू किती येतील?
अंदाजे यात्रेकरू कमी यावर्षी वीस ते पंचवीस लाख पब्लिक येईल असं आम्ही या हिशोबाने आम्ही नियोजन लावलेलं आहे. यावर्षी यात्रा विशेष भव्य दिव्य व्हावी यासाठी आम्ही काटेकोट पूर्ण मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो आणि ग्रामपंचायत आणि गावकरी ट्रस्ट सगळ्यांनी मेहनत करून हे नियोजन केलेलं आहे.
शौचालयाची वगैरे व्यवस्था आहे?
शौचालय वेळा विशेष म्हणजे मॅडमने यावर्षी पाच शौचालय नवीन दिलेले आहेत आणि गेल्या वर्षीचे चार असे नऊ शौचालय आम्ही तयार केलेले आहेत. त्याच्यावर भंगी पण ठेवलेलं आहे, म्हणजे तिथं स्वच्छता ठेवण्यासाठी पाण्याची सुविधा सगळी सुविधा तिथं केलेली आहे.
यावर्षी रूपरेषा काय असणार आहे?
विशेष म्हणजे आम्ही आता जी गेल्या वर्षीचे गेल्या वर्षी लंपीमुळं पशुप्रदर्शन झालं नव्हतं ते आम्ही नवीन ह्या वर्षी घेण्याचं चालू आहे. त्यानंतर प परत शंकरपटचं घेण्याचं चा नियोजन चालू आहे. म्हणजे जे आयटम यात्रेमध्ये भरभराटी कशी येईल वाढीव यासाठी आम्ही हे प्रयत्न चालू आहे तुमच्या.
नाही, दहा तारखेपासून यात्रा सुरू होते, नेमकं रूप काही रूपरेषा काय आहे?
नाही, अजून ठरले नाही. आम्हाला उद्या मीटिंग आहे शिव मॅडमची, उद्या आमची पूर्ण रूपरेषा समजेल, म्हणजे लक्षात येईल पूर्ण.
ओके.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.